नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे फडणवीस साहेब महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश योगी पॅटर्न राबवा. मित्रांनो, ह्या 2 दिवसामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांनी पूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. त्याच्यामध्ये कल्याणमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. ती घटना घडते ना घडते तो 24 तासामध्ये इकडे आपल्या राजगुरुनगरला सुद्धा 2 अल्पवयीन मुलींची हत्या करण्यात आली. त्यातील एका मुलीवर अत्याचार करण्यात आले. या घटना वारंवार एक 4-6 महिन्यांनी अशा महाराष्ट्रात कुठे ना कुठेतरी कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या घडतायत आणि घटना घडल्यानंतर तेवढ्यापुरता एक जनक्षोभ उसळतो, जनतेचा संताप होतो. त्यांना भरचौकात फाशी द्या, त्यांना गोळ्या घाला, त्यांचं एन्काउंटर करा किंवा त्यांचा चौरंग करा अशी मागणी केली जाते आणि तो संताप 8-15 दिवसानंतर शांत होऊन जातो. जनतेच्या हातामध्ये दुसरं काही राहत नाही, संताप करणे एवढंच त्यांचं काम आहे. बाकी कायदा कायद्याचं काम करत असतो. अशा काही घटना घडतात त्यावेळेला सरकारी पक्षातर्फे कुणी गृहमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील हे सांगतात की बाबा आम्ही ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवू आणि लवकरात लवकर आरोपींना कडक शासन होईल अशी व्यवस्था करू. आता गेल्या समजा 3 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये ज्या काही घटना घडल्या त्यातल्या किती घटनांचा तपास झाला पूर्ण, त्याचा निकाल लागला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आणि त्या आरोपींना शिक्षा झाली, याचा कुणीही फॉलोअप घेतलेला नाहीये. आतापर्यंत गेल्या याच्या पूर्वीच्या 5 घटना सुद्धा आपल्याला आठवणार नाहीये. त्यामुळं काय होतं की घटना घडून जाते तेवढ्यापुरता जनक्षोभ उसळतो आणि आरोपींना अटक होते आणि पुढं त्या तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू राहतं आणि समाज आपापल्या कामामध्ये गर्क होऊन जातो. आणि नंतर परत अशी कुठेतरी एखादी घटना घडते महाराष्ट्राच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये आणि परत संतापाची लाट उसळते. म्हणजे याच्यामध्ये एवढं फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवणे किंवा आता ह्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये स्त्रियांच्या मुलींच्या अत्याचारासंदर्भामध्ये एवढे कायदे कडक करून सुद्धा ह्या घटना ज्या वेळेला वारंवार घडतात त्यावेळेला लक्षात येतं की कायद्याची भीती राहिलेली नाहीये. ज्या पद्धतीनं आज हे राजगुरुनगरच्या किती कोवळ्या मुली होत्या, 6 आणि 8 वर्षाच्या मुली होत्या, त्या मुलींच्या मध्ये एका मुलीवर अत्याचार केला गेला आणि दोघींनाही त्या मुलींना एका पाण्याच्या याच्या बॅलरमध्ये असं वरून दाबून बुडवून मारण्यात आलं. क्रूरपणाचा अक्षरशः कळस आहे, क्रूरतेचा अक्षरशः कळस आहे हा. आणि अशा ज्या घटना घडतात त्या घटना घडल्या की मग लोकांना संताप होतो, संताप अनावर होतो. परंतु अशा घटना वारंवार का घडतायत? कायदा कुठं कमी पडतोय? ह्या घटना घडतायत, कायदा इथं कमी पडतोय की ज्या घटना घडल्यानंतर ताबडतोब शिक्षा होत नाहीये. ताबडतोब शिक्षा झाली तर त्याची जरब बसेल. म्हणजे उद्या अगदी एखाद्या महिलेकडं, एखाद्या मुलीकडं वाकड्या नजरेनं बघायची सुद्धा हिंमत होणार नाही. अगदी ती महिला किंवा मुलगी रस्त्यानं एकटी चाललेली असली तरी सुद्धा तिच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत कोणी करणार नाही, एवढा कायदा सक्षम व्हायला पाहिजे. आणि ती कायद्याची जरब कधी बसू शकते? घटना घडली की त्याला ताबडतोब शिक्षा ज्या वेळेला होईल त्याच वेळेला ही कायद्याची जरब निर्माण होऊ शकते. घटना घडते, त्याच्यानंतर जनक्षोभ उसळतो, परत पोलीस तपास करतात, आरोपींना अटक करतात, त्याच्यानंतर त्यांचा तपास होतो, नंतर गुन्हा दाखल होतो, गुन्हा दाखल झाल्यानंतर तारीख पे तारीख होती, मग ते खालच्या कोर्टामध्ये त्यांना शिक्षा सुनावली जाते, परत वरच्या कोर्टात त्या शिक्षेच्या विरोधात जाण्यासाठी अपील करण्यासाठी त्यांना मुभा दिली जाते. हे असं करत करत अगदी सुप्रीम कोर्टानं शिक्षा सुनावली तरी परत राष्ट्रपतींच्याकडे आणखी दयेचा अर्ज केला जातो आणि तिथून फेटाळल्यानंतर जी शिक्षा होते त्या गोष्टीमध्ये कित्येक वर्ष निघून जातात. आणि तोपर्यंत साधारण कित्येक घटना परत त्याच्यानंतर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये शेकडो घटना घडतात. त्याचं कारण असंच आहे की जोपर्यंत, कारण जो आरोपी असतो, जो गुन्हा करत असतो त्याला माहीतच नसतं की आपण जे गुन्हा केल्यानंतर काय शिक्षा मिळणार आहे आपल्याला, याच्यापूर्वी ज्यांनी केलेलं आहे त्यांना काय शिक्षा मिळाली हे यांच्या कानावरच गेलेलं नसतं. त्याच्यामुळं त्यांना ती केअरच नसते, ते मोकाट सुटलेले असतात. आता उत्तर प्रदेशमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ज्या पद्धतीनं तिथली संघटित गुन्हेगारी मोडून काढली आहे किंवा तिथे गुन्हेगारांना ज्या पद्धतीने शिक्षा दिली जाते ती पद्धत, तो योगी पॅटर्न आपण जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये राबवत नाही तोपर्यंत इथली गुन्हेगारी संपुष्टात येणार नाही. त्या घटना कुठल्याही असो, महिला अत्याचारावरच्या असो किंवा संघटित गुन्हेगारीच्या असो किंवा इतर गुन्हेगारीच्या असो, या गुन्हेगारांना जोपर्यंत योग्य पॅटर्न शिक्षा होत नाही तोपर्यंत ती जरब बसणार नाही. आणि तेवढी मोकळीक जर मुंबई पोलिसांना किंवा महाराष्ट्र पोलिसांना दिली तर निश्चितपणे ते ही गुन्हेगारी जी आहे ना ती पूर्णपणे मोडीत काढतील. ही 100% गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र होईल असा माझा दावा बिलकुल नाही, परंतु कंट्रोलमध्ये बऱ्यापैकी येऊ शकतो. बऱ्यापैकी आतापर्यंत अनेक महिलांनी, मुलींनी जीव घालवले. त्या बिचाऱ्या कुटुंबियांची जे दुःख आहे ते त्यांच्या शेवटपर्यंत जाणार आहे. कुणी आपली बहीण गमावली असेल, कुणी आपली मुलगी गमावली असेल.
हे त्या कुटुंबाला आयुष्यभराचं दुःख आहे. पण सुरुवातीच्या काळामध्ये ह्या गोष्टी घडल्या, काही मुलींचा जीव गेला, महिलांचा जीव गेला, त्याच्यानंतर तरी ह्या गोष्टी रोखण्यासाठी आपल्याकडून जे प्रयत्न व्हायला हवे होते, ज्या गांभीर्यानं प्रयत्न व्हायला हवे होते, ते न झाल्यामुळं पुढच्याही मुलींचे, चिमुकल्यांचे जीव गेले. जसं की मध्यंतरी अक्षय शिंदे प्रकरणामध्ये पोलिसांनी एन्काउंटर केला का तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना काय चकमक झाली, जे काय असेल ते, तिथं एन्काउंटर झाला, तो तिथं पोलिसांनी त्याला मारलं. तेच प्रकार प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे. जर ते अशा समोर सरळ दिसतंय. आता राजगुरुनगरच्या प्रकरणामध्ये दोन्ही मुलींपैकी एका मुलीवर अत्याचार केला आणि दुसरं दोन्ही मुलींना त्यांनी मारून टाकलेले. सरळ दिसतंय हा गुन्हा आहे आणि हा गुन्हेगार आहे, उडवून टाकायला पाहिजे त्याला. त्याच्यामध्ये परत कायद्याचा खिस पाडत तारीख पे तारीख करत बसण्यात काही पॉईंट नाहीये. यांना दया दाखवावी असे हे गुन्हे नाहीयेत किंवा यांच्या शिक्षेवर फेरविचार व्हावा किंवा त्यांना कुठंतरी कायद्यातनं सूट मिळावी शिक्षेतून, अशा प्रकारचे हे गुन्हे नाहीयेत. यांना एक दिवस सुद्धा जगायचा अधिकार नाही, एक दिवस सुद्धा. ज्या वेळेला गुन्ह्याचं स्वरूप हे गांभीर्य जर गुन्ह्याचं जर मोठं असेल आणि भयानक असेल, त्याच्यामध्ये क्रूरता असेल, तर अशा वेळेला शिक्षा द्यायला वेळ लावून चालणार नाही. आपण जेवढा वेळ घेऊ तेवढे ह्यांचे हिंमत वाढणार आहे, तेवढी हिंमत वाढणार आहे. माणूस सापाला घाबरतो का? कसलाही असू दे तो, किती क्रूर असू दे माणूस किंवा सज्जन असू दे किंवा डॅशिंग असू दे, भित्रा असू दे, सगळ्या प्रकारचा माणूस सापाला घाबरतो, कारण त्याला माहिती आहे साप चावतो आणि साप चावला तर मरू शकतो. त्यामुळे त्या सापाच्या वाटेला कोणी जात नाही. त्या पद्धतीनं जर पोलिसांना तशा पद्धतीचे अधिकार दिले आणि सरकारने त्या पद्धतीने जर कारवाई करायचं ठरवलं तर कुठलाही गुन्हेगार हा गुन्हा करायला धजावणार नाही, कारण त्याला माहिती आहे जर गुन्हा केला तर आपली खैर नाही. ह्या पद्धतीचं शासन आणि ह्या पद्धतीची कायदा सुव्यवस्था जोपर्यंत महाराष्ट्रात येत नाही तोपर्यंत महाराष्ट्र गुन्हेगारी मुक्त होणार नाही. आतापर्यंत गेलेले जीव आपण माघारी आणू शकत नाही, त्या कुटुंबियांचं दुःख आपण हलकं करू शकत नाही, ना त्यांना कुठली आर्थिक मदत केल्यानं आपलं दुःख, त्यांचं दुःख हलकं होणार आहे ना काही होणार आहे. <clears throat> किमान इथून पुढं जे जीव जाऊ शकतात ते तरी आपण वाचवू शकतो. कल्याणचं प्रकरण असू दे किंवा राजगुरुनगरचं प्रकरण असू दे, ह्या प्रकरणातल्या या गुन्ह्यातल्या आरोपींना ताबडतोब शिक्षा देणं हाच ह्या पीडितांना न्याय असेल. मित्रांनो, याविषयी आपले काय मत आहेत ते आपण कमेंट बॉक्समध्ये मांडा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.